जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
आणि माझ्या लाडक्या मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या ShivShambhu Vlogs YouTube चॅनलवरती स्वागत आहे. तर बऱ्याच दिवस झाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नव्हता, तर त्याचं काही वेगळं कारण आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती बरेच दिवस झाला ब्लॉग आलेला नाही. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खास करून मी तुमच्यासाठी आणलेला आहे. आणि जो आपला जो व्हिडिओ आहे तो मित्रांनो खूप आणि खूपच छान झालेला आहे, कारण की आपण कोकणामध्ये हा आजचा जो व्हिडिओ आहे तो काढलेला आहे. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ तो मी स्वतःहून शूट केलेला नाही, तर मी आता मुंबईला आहे, त्यामुळं मला कोकणातील व्हिडिओ जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवता येत नाही. तर आता लवकरात लवकर मी कोकणाला जाणार आहे आणि जेवढे जमतील चांगले चांगले व्हिडिओ ते मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो आता जो आपला व्हिडिओ आहे तो गावावरून आलेला आहे आणि गावावरून मला माझ्या पप्पांनी व्हॉट्सअपला शेअर केलेला आहे. तर गावामध्ये जे आता भात लावणीचं सीझन चाललेलं आहे तर त्याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती अजूनपर्यंत नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आजचा व्हिडिओ कसा झालेला आहे. तर मित्रांनो कमेंटमध्ये अजून एक गोष्ट सांगायची की तुम्हाला कोणता पुढचा व्हिडिओ पाहायचा आहे ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो आपण आपला जराही वेळ नाही होत, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो पाहू शकता इथे तुम्ही कशा प्रकारे वातावरण झालेलं आहे बघा. तर या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त कोकणामध्येच यावं लागेल. आणि मित्रांनो हा जो खाली रोड दिसत आहे तर तो साधा मातीचा रोड आहे आमच्या गावातील. तर डांबरीकरणाचा रोड नाही, साधा मातीचाच रोड आहे. तर पावसाळ्यात तो आता वाहून गेलेला आहे, त्यामुळे ते कशा प्रकारे दिसत आहे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो हे अशा प्रकारे पारंपरिक शेती कोकणातील असते. तर कोकणातल्या लोकांना माहितीच असेल, जर कोण कोकणातील नसेल तर त्यांना मी सांगतो. तर अशा प्रकारे हे मळा असतो आणि मळ्यामध्ये अशा प्रकारे भात लावणी केली असते. तर आता हे भात लावणीचं सीझन असल्यामुळे भात लावणीचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणलेला आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे कोकणातली लोकं बैल नांगरून, शेती नांगरून पाण्यामध्ये अशा प्रकारे चिखल करून भात लावत असतात. तर कोकणातील लोकांना काही सांगायची गरज नाही, पण जे लोक कोकणातील नाहीत, बाहेर आहेत, त्यांच्यासाठी मी माहिती सांगत आहे. तर मित्रांनो अजूनपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक नसेल तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा झालेला आहे.
तर मित्रांनो, आपण जो व्हिडिओ तो पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचा आभार. आणि मित्रांनो, I hope तुम्हाला आजचा जो व्हिडिओ असेल तो आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कशा प्रकारे झालेला आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला आता इथे संपलेला आहे आणि आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.